नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तुरीच्या दाण्याची आमटी किंवा तुरीच्या दाण्याचं आळण कसं करायचं ते बघतो आहे. मार्केटला तुरीच्या शेंगा आलेल्या आहे आणि तुरीच्या शेंगांपासून आपण तुरीचे ओले दाणे जे असतात त्याचं आळण किंवा आमटी करतो आहे. आळण किंवा आमटी हा एकच प्रकार आहे. तर कसं करायचं ते बघूयात. तुरीचे दाणे घेतलेले आहे, 1.5 वाटी तुरीचे दाणे घेतले आहेत आपण. तुरीचे दाणे बघून घ्यायचे. एकदा दाणे काढल्यावर त्यात बरेचदा कीडक दाणे पण असू शकतात. कीडक दाणे असतील तर ते काढून घ्यायचे. इथे आपण कोवळे दाणे जास्त आहे आणि थोडेसे झालेले दाणे पण आहेत. तर हे या पद्धतीचे असणारच आहे. तर या पद्धतीचे हे दाणे आपल्याला घ्यायचे आहे आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर एका मोठ्या बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे, त्यात हे दाणे घालून घ्यायचे आणि हे बघा छान असे धुवून घेतलेत आपण दाणे. सुरेख असे हे हिरवे कंच दाणे आहेत. साहित्य घेतलं आहे, हे साहित्य आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. लसूण आहे, कोथिंबीर आहे, जिरं आहे, मिरची आहे आणि टमाटर आहे. तर मिक्सरच्या पॉटला आपण लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. 15-16 लसूण पाकळ्या आहे. कोथिंबीर घातली आहे थोडीशी. मिरची घालून घ्यायची आहे. साधारण 5 मिरच्या घेतल्या आहेत मी इथे, तोडून घालून घ्यायच्या. आणि जिरं घेतलेलं आहे, तर 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आपण. हे सगळं साहित्य आपल्याला पाणी न घालता मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. छान अशी याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाणी न घालता करतो आहे आपण, त्यामुळे थोडीशी जाडसर होणार. तर ही आपल्याला अशी पेस्ट करून घेतलेली आपण आणि हे वाटण आपण काढून घेतो आहे. याच मिक्सरच्या बॉटला आपल्याला दाणे बारीक करून घ्यायचे आहे, त्यामुळे ही पूर्ण आपण पेस्ट काढून घेतलेली. यात त्याला तुरीचे दाणे घालून घ्यायचे याच मिक्सरच्या पॉटला आणि हे आपल्याला थोडेसे जाडसरच बारीक करायचे आहे. अगदी 2 ते 3 वेळा ऑन ऑफ ऑन ऑफ करून बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे बघूयात आपण, आपलं बारीक झालेलं आहे. याप्रमाणे आपल्याला जाडसर असं बारीक करून घ्यायचं. एखाद दुसरा दाणा राहिला तरीही चालेल आहे. तर हे जाडसर आपण बारीक करून घेतलेलं आहे. हे आपलं तुरीच्या दाण्यांचं वाटण तयार झालेलं आहे. हे बघा छान असं वाटण तयार झालेलं आहे जाडसर. कढई गरम करायला ठेवली आहे. यात आपल्याला तेल घालून घ्यायचं. साधारण 3 पळी मी तेल घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तेल गरम झालं की यात मोहरी घालायची. पाव चमचा मोहरी घातलेली आहे.
मोहरी तडतडली की हिंग घालायचं आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि हे लसूण, जिरं, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेतलेली आहे. जाडसर असं हे पण वाटण आहे आपलं, खूप बारीक केलेली नाही आहे पेस्ट. छान असं होऊ द्यायचं मिक्स तेलामध्ये. साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर टमाटर घालायचं आहे. 1 टमाटर कापून घेतलेलं आहे, तेलामध्ये होऊ द्यायचं, व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आपल्याला. साधारण 2 ते 3 मिनिट आपण हे सगळं परतवून घेतलं. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर घातलेला आहे. हे पण मिक्स करून घ्यायचं. तेल सेपरेट होतपर्यंत हे सगळं साहित्य आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे याप्रमाणे. आणि बघा तेल सेपरेट व्हायला लागलं तर आता आपल्याला तुरीच्या दाण्याचं जे वाटण करून घेतलं आहे आपण जाडसर ते घालून घ्यायचं. पूर्ण वाटण मी इथे घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला साधारण 5 ते 6 मिनिट मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. जेवढं जास्त आपण तेलामध्ये परतवून घेऊ तेवढंही आपले आमटी किंवा आळण हे टेस्टी होणार आहे. छान असं हे परतवून घ्यायचं. पाणी गरम करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. तर मिक्सरच्या पॉटला मी अगदी पाव ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही, आणि घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याप्रमाणे. आणि आता आपल्याला पुन्हा पाणी घालायचं आहे. तर इथे आपण पुन्हाही गरमच पाणी वापरणार आहोत. हे बघा गरम पाणी घातलेलं आहे, साधारण 2 ग्लास एवढं गरम पाणी घातलेलं आहे आपण. मिक्स करून घ्यायचं. आळण हे आपल्याला खूप घट्ट ठेवायचं नाही आहे, थोडंसं पातळच ठेवायचं आहे, कारण हे थंड झाल्यावर पुन्हा घट्ट येतं आणि त्याहीपेक्षा उकळल्यानंतर ते पुन्हा घट्ट होतं. त्यामुळे पाणी जास्त घालायचं आहे. पुन्हा आपण पाणी घातलं आहे, साधारण 3 ग्लास पाणी आपण इथे घातलेलं आहे पूर्ण. हे बघा उरलेलं पाणी घातलेलं मी 3 ग्लास पाणी आपण इथे घालून घेतलेलं आहे. आणि मीठ घालायचं आहे, तर इथे 1 चमचा मीठ घालते आहे मी. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला हे मंद गॅसवर लो फ्लेमला होऊ द्यायचं आहे. साधारण 10 ते 12 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपण झाकण झाकून लो फ्लेमला 10 ते 12 मिनिट झालेले आहे आपले. 12 मिनिट झालेले आहे.
आणि बघा थोडंसं घट्ट आलेलं आहे हे. तर इथे आपण बघून घेऊया आपल्याला कितपत घट्ट ठेवायचं आहे ते. हे बघा छान असं एवढं घट्ट आपल्याला ठेवायचं आहे. छान असं आपलं हे आळण किंवा आमटी तयार झालेली आहे. त्याला आमटीसुद्धा म्हणतात आणि आळणसुद्धा म्हणतात. गरम मसाला किंवा काळा मसाला जो आपल्या घरात अवेलेबल असेल तो अर्धा चमचा घालून घ्यायचा. आमटी तयार झालेली आहे आपली. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. छान अशी उकळी आलेली आहे. कोथिंबीर घालून बंद करून द्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला हे सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर ही आमटी आपण पोळीसोबत खाऊ शकतो, भाकरीसोबत खूप टेस्टी लागते आणि भातासोबतसुद्धा खाऊ शकतो, पराठ्यांसोबतसुद्धा खाऊ शकतो. तर अशी ही झणझणीत तुरीच्या दाण्यांची आमटी आपण तयार केलेली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करू शकता, तुम्हाला आवडेल. यापूर्वी केली नसेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे आणि मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पहिले बघायला मिळेल आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.